H N Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवकर गावातील सूर्यकांत तुपे यांच्या घरी गणेश चतुर्थीनिमित्त ढोल ताशाच्या गजरात दीड दिवसांकरिता गणपती बाप्पा सिंहासनावर विराजमान झाले. या कार्यक्रमात सहभागी झालेले तुपे परिवारासह इतर नातेवाईक, मित्रमंडळी, सगे सोयरे व महिलांचाही विशेष सहभाग लाभला. अनंत तुपे, नारायण तुपे, तुकाराम तुपे, चंद्रकांत तुपे, सूर्यकांत तुपे, नितीन तुपे, निलेश तुपे, हेमराज तुपे, अक्षय तुपे, तुषांत तुपे, अजय तुपे, भरत गायकर, राम गायकर, योगेश घरत, वैभव घरत, सचिन पाटील, दीपक, हर्षद, बहिणी जयश्री, वैजंती, हेमलता, हेमहर्षा, शैला, ऋतुजा, वैष्णवी, जान्हवी, तनुजा, आई लक्ष्मी, वैभव, वैशाली, रंजना, दक्षता, सुविधा, कीर्ती, काजल, भाचा भावेश, मानसी, भूमिका, परी, निवेद, कौस्तुभ, जीत, देवांश, किंजल, सारांश हे सर्व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात पेण तालुक्यातील सोनखार गावातील गायिका मंजुळा म्हात्रे यांचे संगीत भजन झाले. या सादरीकरणाने भाविक भारावून गेले. जय मल्हार प्रासादिक भजनी मंडळ शिवकर यांचाही या कार्यक्रमात विशेष सहभाग लाभला. या कार्यक्रमासाठी गावातील व आलेल्या पाहुण्यांनी विशेष हजेरी लावली. या वातावरणामुळे आनंदाचा भक्तिरस पसरला. एच एन मराठी न्यूजसह अनुजा किसबिले.
पुण्यवंत भक्त सारे शिरडीत आले, पुण्यवंत भक्त सारे शिरडीत आले, पुण्यवंत भक्त सारे शिरडीत आले, पुण्यवंत भक्त सारे शिरडीत आले. तुझे रूप मला आता पाहू दे, तुझे रूप मला आता पाहू दे, पाहू दे, संकटात पडलो आता पाव रे साईनाथा, संकटात पडलो आता पाव रे साईनाथा, संकटात पडलो आता पाव रे. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुल नगरीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुल नगरीला. राधा आली या गोरीला, येऊन बसली गोरीला, राधा आली या गोरीला, येऊन बसली गोरीला. आता नेतो ग माझ्या गोकुल नगरीला, आता नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कोणी जोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी जोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुल नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुल नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुल नगरीला. राधा.
अं, गौरा गणपतीची सुरुवात दोन हजार अकरा पासून आपल्या घरी विराजमान झाले बाप्पा आणि अं, खूप आनंदाचे क्षण. आम्ही वर्षभर वाट बघतो या या दिवसाची. खूप अं, जबरदस्त वातावरण तयार होतं. सर्व नातेवाईक येतात, मित्रमंडळी येतात, बहिणी येतात, सर्व मुली येतात. एक सर्व आनंदाचं वातावरण तयार होतं, एक वातावरण निर्मिती तयार होते. असं वाटतं की ह्या दिवसाची आम्ही वाट बघतो आणि ह्या ह्या अं, ह्याला चौदा वर्ष पूर्ण झाली. गौरा गणपती आम्ही अविरतपणे ना म्हणजे अं, बाप्पाची सेवा करतो आणि आम्हाला खूप म्हणजे आनंद अं, वाटतो या दिवसामध्ये. खूप भारी वाटतं. आता तुम्ही बघितलं असेल इथे ना म्हणजे अं, फुरसत नसते, बसायला वेळ नसतो. म्हणजे एवढे लोक म्हणजे एवढे प्रेमापोटी येतात. एक फक्त अं, फोन फोन पण नाही, नुसत्या मेसेज करतो, पण त्या मेसेजच्या द्वारे सर्व लोक येतात. खूप सर्वांचे खूप खूप आभार. आम्ही दरवर्षी आहे ना काहीतरी वेगळं म्हणजे अं, वेगळ्या पद्धतीचं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. वेगळं भजन किंवा वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. यावर्षी आम्ही अं, पेनवरनं भजन खास करून मागवलं होता, एक लेडीज भजन. तर काहीतरी वेगळं जरा म्हणलं, वारकरी तर नेहमी होत असतो आणि ह्या ह्यावेळेस जरा आहे ना लेडीजचं भजन म्हटलं करूया. तर भजन पण सुंदर झालं आणि सर्वांना आवडलं, खूप छान वाटलं. बाप्पाकडे एकच मागणी आहे की अं, सर्व माझे येणारे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, सर्व अपटेष्ट यांना सर्वांना खूप आनंदात आणि आहे ना ऐश्वर्यात ठेवू दे, हीच.
ढगराचा केला चालू, ढगराचा केला चालू, ढगराचा केला चालू ग चालू बुवांच्या खांद्यावरी ग.
भोपळ्याचा केला विना ग, भोपळ्याचा केला विना ग, भोपळ्याचा केला विना ग, भोपळ्याचा केला विना ग, भोपळ्याचा केला विना ग विना देवाच्या गळ्यामध्ये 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 ग, गया भादव्याच्या महिन्यात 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 गदिला गणपतीला मानू ग, भादव्याच्या महिन्यात गदिला गणपतीला मानू ग, गया भादव्याच्या महिन्यात गदिला गणपतीला मानू
घेऊया आता त्याला पण बाईट. बाईट घेऊया आपण आता. बाईट घेऊया आता आपण.
गणपतीला मानू. गणपती बाप्पा.
H N Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.